लाडकी बहीण योजनेतील eKYCतील अटींचा गोंधळ झालाय. eKYC करताना आता वडील किंवा नवऱ्याची कागदपत्र लागणारे, पती वडील हयात नसल्यास कुणाचा आधार कार्ड जोडणार असा सवाल उपस्थित केला जातोय. वडील आणि पती हयात नसलेल्या महिलांची आता अडचण झाली. बहिणींवरील या संकटावर सरकार काय उपाय काढणार याकडेच आता लाडक्या बहिणींचं विशेष लक्ष लागलंय.
कुठच्याही महिला भगिनींवर अन्याय होणार नाही ही सरकारची भूमिका राहील. ज्या पात्र महिला भगिनी आहेत त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधनं काही जर अडचणी निर्माण होत असतील पात्र महिला भगिनींना, तर त्यासाठी सरकार नक्की पुढाकार घेईल. मी स्वतः त्या खात्याच्या मंत्री माननीय आदिती तटकरेंशी मी चर्चा करेन आणि या संदर्भात एक बैठक लावायला सांगेन.
जेव्हा नवीन सरकार आलं होतं, पहिल्या अधिवेशनामध्ये आम्ही बोललो होतो की आमचा अंदाज आहे की तुम्ही 24 ते 25 लाख महिलांची नावं हे लाडक्या बहीण योजनेतून काढचाल अशी भीती तिथं आम्ही व्यक्त केली होती. तेव्हा उत्तर देत असताना मंत्री महोदयांनी सांगितलं होतं अजिबात नाही, आम्ही कुठेही कोणाचं नाव कमी करणार नाही. पण आत्ता जर आपण बघितलं तर 28 लाख महिलांचं नाव तिथं कमी करण्यात आलेलं आहे. आणि तुम्ही म्हणता ते खरं आहे की अजून अटीतटी टाकून अजून एक 50-60 लाख महिलांचं नाव हे कमी करू शकतील. हे स्थानिक स्वराज्य संस्थेपुरतंच ते थांबलेले आहेत. स्वतः ते योजना बंद करतील, नाहीतर कोणाला तरी कोर्टात पाठवून कोर्टाच्या माध्यमातून या योजनेला स्थगिती हे सरकार नक्कीच आणेल अशी भीती आता आम्हा सर्वांना त्या ठिकाणी वाटायला लागली.
महिलांना आपल्या सासरकडचं पण आधार कार्ड घेऊन KYC करावं लागतं, नंतर माहेरचं पण वडिलांच्याकडचं सुद्धा आधार कार्ड घेऊन KYC करावं लागतं. मला वाटतं हा प्रकार अतिशय चुकीचा आहे. हा प्रकार अतिशय चुकीचा आहे. खऱ्या अर्थानं सरकारला ही योजनाच बंद करायची का काय अशा प्रकारची मला वाटतं शक्यता अशा वर्तनातून दिसते. आता एका ठिकाणचं जी जिथं आहे तिथलं KYC आता आपण मान्य केलं पाहिजे. कोणती मुलगी लग्न झालेली आता त्या घरची आहे, त्यामुळे त्या घरचे नियम तिला लागले पाहिजे, तिच्या माहेरचे नियम तिला लागण्याचं काही कारणच नाही. आपण सरकार अशा पद्धतीनं या योजनेला कट मारण्यासाठी, कमी होण्यासाठी संख्या मला वाटतं असे वेगवेगळे प्रकार करते.
लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.